गेवराई शहरातील मंगलनाथ मल्टिपल निधी ही संस्था गेल्या चार महिन्यांपासून बंद असल्याने हजारो ठेवीदारांचे पैसे अडकले असल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. बँकेचे चेअरमन श्री केशव शेषनारायण पंडित यांनी खातेदारांची दिशाभूल करत स्वतःच्या फायद्यासाठी ठेवींचा गैरवापर केल्याचा आरोप करण्यात येत आहे. पंडित हे कुटुंबासह फरार असून त्यांचे मोबाईल देखील बंद आहेत. त्यामुळे ठेवीदारांमध्ये संताप आणि चिंता पसरली आहे. गेवराई शहरातील कुलकर्णी प्लाझा येथील कार्यालय असलेल्या मंगलनाथ मल्टिपल निधी अर्बनमध्ये अनेकांनी आपल्या ठेवी आणि सोने ठेवले होते. मात्र मल्टीस्टेट बंद असल्याने ठेवीदार आर्थिक संकटात सापडले आहेत. काहींवर तर आत्महत्येची वेळसुद्धा आली आहे. चेअरमन आजारी असल्याचे कारण देत हॉस्पिटलमध्ये दाखल असल्याचा दावा करत आहेत, परंतु असे सांगून खातेदारांना गुन्हे दाखल करण्यापासून रोखण्याचा डाव असल्याचे सांगण्यात येत आहे. ठेवीदारांनी जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांच्याकडे चेअरमन व संचालक मंडळावर कारवाई करून मल्टीस्टेट सुरळीत करण्याची मागणी केली आहे. तसेच संचालकांची मालमत्ता जप्त करून ठेवीदारांना न्याय द्यावा अशीही मागणी करण्यात येत आहे. दरम्यान श्री मंगलनाथ मल्टिपल निधीचा संस्थापक अध्यक्ष श्री केशव शेषनारायण पंडित आणि शाखाधिकाऱ्यांवर दहा लाख रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याचा आरोप करत श्री प्रदीप देवराव दीक्षित यांनी गेवराई पोलिसांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. त्यामुळे गेवराई पोलीस आता दीक्षित यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.